सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. नववर्षाचे स्वागत या नेत्यांनी केले विकास निधीसाठी निवेदन देऊन. राजकीय व सामाजिक काम करताना सामाजिक भान ठेवणे महत्त्वाचे असते. समाजासाठी, लोकांसाठी काहीतरी काम उभा केले तरच आपले अस्तित्व निर्माण होते आणि लोकांच्या मनामध्ये आपल्यासाठी स्थान निर्माण होते. हे ओळखून प्रदीप कदम यांनी कडेगाव तालुक्यात आपल्या कार्याचा ठसा उमटवण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. नवीन वर्षाचे स्वागत अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीने केले. तालुका प्रमुख म्हणून एका पक्षाचे काम करत असताना प्रदीप कदम यांनी आपल्या नेत्यांना परिसरातील विकासाच्या कामासाठी साथ घालून नवीन वर्षाचे स्वागत केले. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे मंत्रिपदी विराजमान झाल्यानंतर सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी अनेक ठिकाणी त्यांचे स्वागत मोठ्या जल्लोषात झाले. हे औचित्य साधून शिवसेना कडेगाव तालुक्याच्या वतीने तालुका प्रमुख प्रदीप कदम यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आला. याचबरोबर कडेगाव तालुक्यातील गावांची विकास कामांची यादी मंत्री गोरे यांना शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख प्रदीप कदम यांनी दिली. यावेळी मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, कडेगाव तालुक्यात मी बराच काळ राहिलो आहे. यामुळे कडेगाव तालुक्याला विकास निधीची कमतरता भासू देणार नाही. ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून याकडे कटाक्षाने लक्ष दिले जाईल आणि कडेगाव तालुक्याचा विकास साधण्यासाठी प्रयत्न करेन. यावेळी शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख प्रदीप कदम यांच्यासोबत संदीप कदम, शंकर कदम, बबन कदम, धनाजी बाबर, सौरभ आटपाडकर आदींसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.
नमस्कार, मी प्रदीप विलास कदम, शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख. आपणा सर्वांना सर्वप्रथम नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणार आहे नववर्ष आपणा सर्वांच्या आयुष्यात आरोग्याचं, समृद्धीचं, धनसंपत्तीचं आणि सुखसमृद्धीचं जावं हीच प्रार्थना. धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.